नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. विधानसभा निवडणुकीत लोकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्याकडे पाहून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मतदान केल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. धाराशिव जिल्ह्यातील परंडा येथे झालेल्या कार्यक्रमात त्यांनी हे विधान केलंय. भाजपचे 134 आमदार असून एकूण 225 आमदारांचे बहुमत आहे, कारण महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस यांच्या प्रामाणिक चेहऱ्याकडे पाहतो, असे त्यांनी सांगितलंय. धस यांनी पुढे बोलताना स्पष्ट केलंय की फडणवीस हे प्रामाणिक नेता आहे, त्यामुळे लोकांनी आमच्यासोबतच घड्याळ आणि धनुष्यबाणालाही मतदान केलं. कुठलाही विचार न करता त्यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेनेलाही आमच्यासोबत स्वीकारलं. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. यावेळी त्यांनी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सभेतील एक किस्सा सांगितलाय. सभेला व्यासपीठावर 13 आणि समोर फक्त 12 लोक होते. गोपीनाथ रावांनी विनोदाने सांगितलं की एक जण खाली जाऊन बसा, म्हणजे दोघीकडचे संख्याबळ समान होईल. मात्र त्या 13 लोकांसमोर त्यांनी जणू 13,000 लोक आहेत अशा जोशात भाषण केलं, असंही धस म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.